आपलं चॅनल झूम मराठी करा असंच की माझं चॅलेंज का स्वीकारत करत नाही विरजब तुम्ही माझं चॅलेंज वारंवार मी करतो की माझ्या मुलाच्या संदर्भामध्ये एवढा गंभीर आरोप केल्यानंतर तुमचे पत असेल किंमत असेल ताकद असेल सरकारकडं खरं असेल नाही तर मी समजेल की तुमची सरकारकडं का आहे किंमत नाही नुसता बडबड करतो प्रफुल या ठिकाणी त्यांच्या प्रोफाइल वाईलला या ठिकाणी ट्विट केला आहे त्यामध्ये त्यांनी म्हटलं आहे की ये रिश्ता त्या केला का आहे तुमचं हे षडयंत्र जनतेसमोर येऊ लागलं आहे ही गोष्ट खरी आहे की लोढांच्या बरोबर माझा फोटो आहे तो खरा एका एका फोटो खरा आहे लोढाने मला त्या ठिकाणी गाडीमध्ये प्रवास करत असताना रस्त्यामध्ये भेटून गुलाबाचं फुल दिलं आणि त्यांनी काही गुलाबी गप्पा गिरीश महाराजांच्या संदर्भामध्ये माझ्याकडे केल्या आणि माझ्याकडं काय काय आहे सीडी आहे माझ्याकडं असे फोटो आहे रामेश्वरचे फोटो आहे अशा स्वरूपाची चर्चा त्यांनी माझ्याकडे केली बाकी गुलाबी भाषणाची काही चर्चा हेच गुलाबी भाषणं चालवते गिरीश महाराजांच्या जा कर्तृत्वाचे त्यामुळे काही दुसरा विषय त्याच्यामध्ये असू शकत नाही मीच त्यांना म्हणलं की तुम्ही गुलाबी भाषा माझ्यावर करता मला पुरावा देऊ आणून दाखवा म्हणजे मी बघतो तर त्या दरम्यान गिरीश भाऊ तुम्ही त्यांना हॉटेलमध्ये घेऊन गेले आपले कोणते हॉटेल ती मुंबईमधल्या ग्रँड अॅम्बॅसिडरच्या जवळ त्या हॉटेलला घेऊन गेले तीन महिने त्याचे पाय चेपत बसले ह्या गोळा भाष्यबंध ह्या अनाक गोष्टी माझ्याकडे येण्यासारख्या होत्या पण तुम्ही त्याला घेऊन गेले आणि त्या हॉटेलमध्ये त्याचे तीन महिने पायदापत असल्यामुळे ती जी माहिती आहे ती मला उपलब्ध होऊ शकतली नाही नाही तर लोढा मला ती माहिती देणारच होता त्या संदर्भात काही बोलणं झालं होतं लोढांशी आपण जसं म्हणतो की लोढा मला ते देणारच होते आपण लोढाची माझी चर्चा झालेली होती तोच मला भेटला होता मी काही त्याला भेटलो नव्हतं तो मला भेटला होता आणि गिरीश महाजनांच्या संदर्भामध्ये आणि रामेश्वर नायकांच्या संदर्भामध्ये काही माहिती माझ्याकडं मही आहे ती मला उघड करायची आहे ते तुमच्या माध्यमातून असे त्यांनी ते असलेली माहिती अशा स्वरूपाचं त्यांनी माझ्याशी संभाषण करताना सांगितलं तो गुलाबीज गप्पा मधला हा भाग आहे जे मला गाडीमध्ये फुल देताना ज्या गप्पा मारल्या त्याच्यामधल्या ह्या गप्पा त्याच्यामध्ये होत्या आणि त्या माध्यमातून त्यांनी ते द्यायचं मान्य केलं परंतु नंतरच्या कालखंडामध्ये त्याच्यावर दबाव आणला आणि त्याला त्या ठिकाणी मग गिरीश महाजन त्या हॉटेलमध्ये घेऊन गेले मग त्याचे पाय दाबत बसले नाहीतर त्याने ता तर ता सांगितलं होतं की मी माझ्याजवळ सारे प्रकार आहे आणि मी गिरीश महाजनांच्या आणि रामेश्वर नाईकांनी मला धमकी दिली हे त्याने सांगितलेलं ता होतं आणि त्यामधून त्याने बटन दाबलं तर सारा हिंदुस्तान हादरल असं सा वारंवार सांगितलं मग असं त्याच्याकडे काय होतं बटन दाबलं तर गिरीश भाऊ तुम्ही दुसऱ्या बाजूकडे लक्ष वळवण्याचा प्रयत्न करत आहात माझे जे प्रश्न आहेत त्याचं उत्तर सोडून बाकीच्या प्रश्नांकडे वळतात की गुलाबी गप्पा गुला तुम गुलाबी तुम्हीच करू शकता माझं काय आता गुलाबी गप्पा करण्याचं वय आहे का त्या संदर्भामध्ये त्यांनी जे मला दिलं ते तुला सांगितलं आणि दुसरं असं आहे की माझं चॅलेंज का स्वीकारत नाही गिरीश भाऊ तुम्ही माझं चॅलेंज वारंवार मी करतो की माझ्या मुलाच्या संदर्भामध्ये एवढा गंभीर आरोप केल्यानंतर तुमचे पत असेल किंमत असेल ताकद असेल सरकारमध्ये खरं असेल नाही तर मी समजेल की तुमच्या सरकारमध्ये काही किंमत नाही नुसता बडबड करतो जा ना सीबीआय बी सी बी आयची इन्क्वायरी लाव ना मुलाच्या मृत्यूच्या संदर्भात तुम्हाला संशय आहे तुम्ही बोलता वारंवार तर सी बी आयची इन्क्वायरी लावायला तुम्हाला कुणी अडवलं पण तुमच्यामध्ये तर ताकद नेवायला माहीत आहे कारण वर्क तुमची किंमत नाही आहे जोपर्यंत देवाभाऊचा आशीर्वाद तुम्हाला आहे तोपर्यंत तुमची किंमत तो देवाभाऊनं काढला की तुमची किंमत कुत्र्यासारखी गल्लीतल्या आणि त्यामुळे मी सांगतो ह्याच्यानं स्वीकारा मी सांगितलं की पाच वेळा माझ्या प्रॉपर्टीची इन्क्वायरी झाली ई डी इन्कम टॅक्स आणि अँटी करप्शन ह्या पाच वेळा माझी चौकशी सगळे घरादरा त्याने शोधून काढली काही मिळालं नाही मग माझं आव्हान आहे ना तुम्हाला की तुमच्या प्रॉपर्टीची चौकशी करायचं तुम्ही जरा वार्दोकरांना आव्हान करा ना की हो माझ्या प्रॉपर्टीची खुली चौकशी करा काय असलं तर मी देतो मग त्या बी एच आरच्या संदर्भामधल्या घेतलेल्या प्रॉपर्टी असतील का जळच्यातल्या प्रॉपर्टी तुमच्याकडे जमीन नाही काही नाही तुमचा काही व्यवसाय नाही आणि त्यानंतर इतके करोडो रुपये आलेस कुठून याचं मला आश्चर्य आहे आणि माझे कुठून आले मी सांगितलेलं आहे त्यामुळे आता तुमच्या याची चौकशी करून सत्य बाहेर